Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदिप कांबळे यांच्या कामाचा विशेष पोलीस महानिरीक्षकांनी केलं कौतुक. उमदी, तालुका जत येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदिप कांबळे यांनी एका दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमदीपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या करजगी येथील एका 4 वर्षाच्या मुलीचा बलात्कार करून खून केल्या प्रकरणाची तात्काळ दखल घेत अवघ्या 30 मिनिटात घटनेतील आरोपीस पकडून जेरबंद केले. केवळ मुलगी हरवली असल्याची तक्रार असताना तात्काळ घटनेचे गांभीर्य ओळखून अवघ्या 30 मिनिटातच आरोपीचा शोध घेऊन आरोपीला जेरबंद करण्याचे काम केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत असताना पोलीस खात्यानेही त्यांच्या कामाचे कौतुक करून कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी यांनी त्यांना प्रशंसापत्र देऊन मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सन्मान केला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.